Hi friends, I am Swara and you're watching Gee TV.
आदरणीय माजी मंत्री दिलीपरावजी देशमुख साहेबाचा अमृत महोत्सव म्हणजे एक आनंदाची पर्वणी आम्हाला अशी वाटते. माननीय दिलीपरावजी देशमुख साहेबाचं नेतृत्व या जिल्ह्याला मिळणं त्या जिल्ह्याचं सौभाग्य आहे. आपण जेव्हा इतर जिल्ह्याची तुलना आपल्या जिल्ह्याची करतो, तर या जिल्ह्यामध्ये शांतता, सुव्यवस्था आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणातलं राजकारण हे स्वीकारण्याचं काम आम जनतेनंही केलं, या ठिकाणी जे अधिकारावर येणारे अधिकारी आहेत त्यांनीही केलं आणि राजकर्त्यांनीही केलं. या जिल्ह्याला वळण लावण्याचं काम जर कोण केलं असेल तर ते दिलीपरावजी देशमुख साहेबांनी केलेलं आहे, असं आमचं ठाम मत आहे. आणि दिलीपरावांच्या संदर्भात सांगायच्या आठवणी म्हणजे काही कमी नाहीत. अगदी लहानपणापासून ते अगदी वयोवृद्ध माणसाला जरी विचारलं तर दिलीपरावजीबद्दलचं मत हे कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही जाती धर्माचा असो, प्रत्येकाच्या मनामध्ये एक चांगलं चांगुलपणा जर मिळवायचं काम कोणी केलं असेल ह्या जिल्ह्यामध्ये तर ते दिलीपरावजींनी केले असं आमचं ठाम मत आहे. अगदी या शहरामध्ये राहणाऱ्या गरिबापासून ते मोठ्यापर्यंत, सामान्य कामगारापासून ते मोठ्या कारखानदारापर्यंत जर आपण विचारलं किंवा छोट्याशा आमच्यासारख्या संस्थाचालकापासून ते मोठ्या संस्थाचालकाला जरी विचारलं तर सर्वांचा समन्वय राखून सर्वांना मदत करण्याचं काम जर कोण केलं असेल तर ते दिलीपरावजी देशमुख साहेबांनी केले. खरं सहकारमधलं सहकार्य करण्याचं जर धोरण कुणाचं असेल तर दिलीपरावजींचं आहे, असं आमची ठाम भूमिका आहे. प्रश्न विचार आम्ही जरी करत असलो तर शेतीशी निगडीत आम्ही लोक आहोत. तर आम्ही ज्यावेळेला लहानपणापासून जर आमचा इतिहास आम्ही आठवला तर आमच्या शेतामध्ये काय पिकत होतं, काय पिकत नव्हतं, एवढी मोठी जमीन असून सुद्धा त्याच्यातलं अल्प उत्पन्न आणि त्या अल्प उत्पन्नामध्ये आम्ही भोगत असलेली गरिबी, हेच आमचं परिवर्तन कसं त्याच शेतामध्ये आणि आज काय उत्पन्न निघतंय म्हटलं तर आम्ही आज लाखो रुपयाचा ऊस या मांजरा कारखान्याला, विकास कारखान्याला घालतो, यांनी काढलेल्या साखर कारखान्याला घालतो आणि हे साखर कारखाने अतिशय उत्कृष्ट असा भाव देण्याचं काम करतात. शेतकऱ्यांनी केलेल्या मेहनतीचा खरा मोबदला जर कोण दिला असेल तर ते दिलीपरावजींनी दिलेला आहे, विलासरावजींनी दिलेला आहे. हे नाकारून चालणार नाही. त्याचाच वारसा पुढं धीरज आणि अमित भैया हे दोघंही चालवतात. म्हणजे शेतकऱ्याच्या जीवनामध्ये खरी क्रांती जर कोण घडविला असेल तर लाखो कोटी रुपयेची उलाढाल एकेका गावामध्ये, कोट्यावधी रुपयाचं बिल, 100 रुपयानं बिल पाठवलं तर कोटी रुपये होतात. आणि भाव आज महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा भाव कोणता कारखाना देत असेल तर हेच. लोकांची एक दिशाभूल आहे की बाबा दुसरीकडे कुठंतरी 4,500, 5,000, पण त्या ठिकाणचे ऊस बघितलं तर ते आडसाली ऊस, ज्याला 18 महिन्याचा ऊस म्हणतो आपण, त्याला 18 महिन्यामध्ये 4,500 देत असतील तर आमच्या 12 महिन्याच्या 11 महिन्याच्या ऊसाला 3,000 भाव मिळतो, म्हणजे त्यापेक्षा आम्ही सरसच आहोत. हे सुद्धा कुठंतरी त्यांचं ऋण व्यक्त करण्याचं हे व्यासपीठ आहे असं मी म्हणतो. मी दिलीपरावजी देशमुख साहेबाला अमृत महोत्सवाच्या निमित्तानं मी माझ्या परिवाराच्या तर्फे तर मी त्यांचा ऋणीच आहे, सदैव ऋणी आहे. त्यांना तर हार्दिक शुभेच्छा असतीलच, परंतु या लातूर जिल्ह्याच्या नव्हे तर लातूर विभागाच्या सर्व संस्था चालकांच्या मार्फत, शिक्षण संस्था चालकाच्या मार्फत मी त्यांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. परमेश्वरानं त्यांना दीर्घायुष्य द्यावं, परमेश्वरानं त्यांना असेच भरभराटी द्यावं. कारण कसं आहे की दातृत्व, दाता हा जगला पाहिजे. त्यांनी आपल्यासाठी त्यांना आयुष्य परमेश्वरानं द्यावं असं मी म्हणणाऱ्यापैकी आहे.